Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी तुम्हाला मी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुमच्या वहीमध्ये लिहित चला आणि त्याचा पुन्हा पुन्हा सराव करा, माझ्यासोबत सराव करा, त्याच्यानंतरसुद्धा तुम्ही सराव केला पाहिजे. तर आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे they enjoy music. They enjoy music. त्यांना संगीत आवडते. त्यांना संगीत आवडते. नंबर दोन, they study hard. ते कठोर अभ्यास करतात. They study hard. They study hard. ते कठोर अभ्यास करतात. अभ्यास करतात. Number three, I make a tea. मी चहा बनवतो. मेक अ टी. मी चहा बनवतो. चहा बनवतो. तर ही कशी वाक्य आहेत? हे सर्व सिम्पल सेंटेन्स, साधे वाक्य आहेत. म्हणजे याच्यामध्ये कर्ता आहे, क्रियापद आहे आणि त्यानंतर हे कर्म दिलेलं आहे. आय म्हणजे मी, मेक म्हणजे बनविणे आणि टी म्हणजे चहा. मी चहा बनवतो. नंबर चार, we listen to the radio. We listen to the radio. We listen to the radio. आम्ही रेडिओ ऐकतो. वी म्हणजे आम्ही, लिसन म्हणजे ऐकणे, टू the radio म्हणजे रेडिओ ऐकतो. आम्ही रेडिओ ऐकतो. आम्ही रेडिओ ऐकतो. Fifth, we paint pictures. We paint paint a we paint pictures.
आम्ही चित्रे रंगवितो. आम्ही चित्रे रंगवितो. Number six, we run fast. We run fast. आम्ही He run fast. तो वेगाने धावतो. He run fast. तो वेगाने धावतो. तो वेगाने धावतो. Number seven, she teaches math. She teaches math. ती गणित शिकवते. ती गणित शिकविते. ती गणित शिकविते. नंबर आठ, I eat a fruits. I eat fruits. आम्ही फळ मी फळे खातो. I eat fruits. I eat fruit fruits. आम्ही फळे मी फळे खातो. मी फळे खातो. Number nine, they ride bicycle. ते सायकल चालवतात. They ride bicycle bicycles. They ride bicycles. ते सायकल चालवतात. We clean the house. We clean the house. आम्ही घर साफ करतो. We clean clean the house. आम्ही घर साफ करतो. आम्ही घर साफ करतो. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. तुम्हाला चांगल्या पद्धतीनं इंग्रजी बोलता येऊ शकते, पण त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागेल. त्याचबरोबर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा.